महानगरपालिकेचा अजब कारभार चव्हाट्यावर डॉग व्हॅनची गाडी चार महिने झाली बंद अवस्थेत आम आदमी पार्टीकडून आंदोलनाच्या पवित्र्यात महानगरपालिकेची सांगलीमधील डॉग व्हॅन गेली चार महिने झाले नादुरुस्त अवस्थेत थांबली गेली आहे आपल्या आम आदमी पार्टीचे पदाधिकारी यांनी माहिती घेता त्यांचा तळपत्रा खराब असल्याने गेले चार महिने झाले गाडी थांबून असल्याचं निदर्शनास येत आहे परंतु तळपत्रा खोलण्याआधी कोणतीही अंदाजपत्रिका न घेता वर्क ऑर्डर न घेता पत्रा खोलला गेला असून सदरची गाडी अद्याप दुरुस्ती करता महानगरपालिकेकडून कोणतीही हालचाल दिसून येत नाहीये वास्तविकता आता पावसाळा चालू असून भटक्या कुत्र्यांच्या मीटिंगची वेळ असते अशावेळी कुत्र्यांचा कळप एकत्र फिरत असतो व त्याचबरोबर काही कुत्री पिसाळलेली देखील दिसत आहे आज सांगली मिरजमध्ये अशी परिस्थिती आहे की कित्येक तरी गर्दीच्या ठिकाणी नागरिकांच्यावर कुत्र्यांचा हल्ला होत आहे लहान मुलांच्यावर कुत्र्यांचा हल्ला होत आहे अशी परिस्थिती असून देखील मिरज मधील एकच गाडी जी सुरू आहे ती गाडी सांगली व मिरज मध्ये बोलून घेऊन यांनी कुत्र्यांना पकडण्याचं काम चालू आहे एक गाडीवर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या हद्दीमधील कुत्रे नियंत्रणात येतील का हा सर्वात मोठा प्रश्न आम आदमी पक्षाकडून अधिकाऱ्यांना विचारला गेलाय अधिकाऱ्यांकडून असं मोगम उत्तर येते की दुरुस्तीची इस्टिमेट तयार केले असून टेंडर दोन चा ते चार दिवसात निघेल पण आम्ही चौकशी केली असता हे सर्रास खोटं बोलत आहेत अजून कोणत्याही अधिकाऱ्यांनी या डॉगवॅनकडे दुरुस्ती करता थोडंही लक्ष दिलेलं नसून येत नाहीये आणि हे अशा परिस्थितीमध्ये अधिकारी नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम करताना दिसून येत आहे जर कोणतेही मोठी जीवितहानी घडली तर त्याला महानगरपालिका जबाबदार असेल आणि येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टीतर्फे मोठा आवाज उठवला जाईल पॉलिटिक्स न्यूज मराठी प्रतिनिधी कौसेन मुल्ला नमस्कार मी वसीम मुल्ला आम आदमी पार्टी सचिव आज आपण सांगली महानगरपालिकेच्या आलो गेले चार महिन्यात झालं इथे सांगलीची जी डॉग वॅन आहे ती डॉग वॅन इथं बंद आवश्यक पडलेलं आहे तर तळपत्र बॉडीचं काम असल्यामुळं ती बंद ठेवलेलं आहे गेले चार महिने झालं तिथं हि गाडीचं कुठ कोणतंही काम केलं नाही आहे आत्ता या पावसाळा दिवस आहे कुत्र्यांचं बाटक्या कुत्र्यांचं मिटिंगचं मिटिंगची वेळ असते कुत्रे आता पिसळतात नागरिकांना लोक कुत्री चावत आहेत लहान मुलांना ते कुत्री अंगावर जाऊन पा चावून फाडत आहेत अशा कंडिशनला सांगलीमध्ये एकच व्हॅन आहे आणि मिरजेमध्ये एक व्हॅन आहे ती मिरजेतली व्हॅन हेनी सांगली मिरज कुपॉळ आणि मिरज या सगळीकडे फिरवत आहेत आणि ती एक व्हॅन एक वॅन काय कव्हर करणार आहे आत्ता शामराव नगरची परिस्थिती असू दे कुपवाडची परिस्थिती असू दे मिरजीमध्ये परिस्थिती होते भटकी कुत्री गेले कित्येक दिवस झालं नागरिकांच्या मागं लागून चावतात तर ह्या आरोग्य विभागाला गेले चार महिने झाले ह्या गाडीचं काम करायचं होईना काही जास्त काम नसताना देखील कुठल्याही आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी ह्या गाडीचं कामाचं इस्टिमेट काढलेलं नाही वर्क ऑर्डर काढलेलं नाही विदाऊट वर्क त्याचा पत्र उघडला अंदाजपत्रक काही घेतलेलं नाही एस टीमध्ये न घेता ह्याने गाडी तळपत्र उघडून ती गाडी घे गेले चार महिने गाडी बंद ठेवलेली आहे आणि अशा कंडिशनमध्ये जर एखादं मोठ मोठी जीवतहानी झाली कुठल्या तरी नागरिकांना नागरिकांचा जीव गेला तर ह्याला जबाबदार महापालिका असणार आहे ह्या ह्याला जबाबदार कोण असणार कुठले अधिकारी असणार आहेत कुठलेही आता इथे मी आज चौकशी करताना आता ते पाट पाटणकर बाहेर आहेत शाह म्हणतात की तुमचं का वर्कऑर्डर आता निघ निगन, निघला निघणार आहे टेंडर निघल पण हे सगळं खोटं आहे गेले चार महिने झालं ह्या गाडीचं कडं कुठल्याही अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं नाही आहे आणि ह्याच्यामुळं जे काही जीवितहानी होईल त्याला फक्त आणि फक्त जबाबदार महापालिका राहील धन्यवाद